नमस्कार, दीपाली पाटीलच्या village life Alibag YouTube channel मध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि आपण जातोय आता शिवलिंगाचं दर्शन घ्यायला. अलिबागपासून सुमारे 12 ते 13 किलोमीटर लांब kihimbeach या गावात समुद्रकिनारी हे shivling आहे, ते आपण पाहायला जाणार आहोत. हे shivling श्रावण महिन्यातच दिसतं, म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात होताना हे शिवलिंगाचं दर्शन होतं आणि पूर्ण महिनाभर हे दर्शन आपल्याला घेता येतं. त्यानंतर ती shivling दिसेनासं होतं. असे ह्या शिवलिंगाचं दर्शन आपण घेणार आहोत. हे बघा kihimbeach गाव. इथे आलात तर राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय आहे. चला आपण जाऊया आता शिवलिंगाचं दर्शन घ्यायला. खूप भाविक लोक येतात इथे श्रावण महिन्यात. इथे उतरल्यानंतर देखील आजूबाजूला आहेत दुकानं खाण्यासाठी आणि नाश्त्यासाठी वगैरे आहेत अशी दुकानं. हे बघा, समुद्राच्या तिथे गेल्यावर समोरच तुम्हाला खंदेरी आणि उंदेरी हे दोन जलदुर्ग दिसतील. हे बघा, हे दोन आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जलदुर्ग आहेत. आम्ही 3:30 वाजताच तिथे गेलो होतो, कारण की ओहोटी लागण्याची वेळ होती, परंतु वारा खूप असल्यामुळे पाणी कमी होत नव्हतं. त्यामुळे आम्ही थोडंसं टाइमपास तिथे केलं. माझ्या मुली खेळत होत्या समुद्रावर. अशी बरीच लोकं आलेली होती तिथे, ती देखील टाइमपास करत होते आणि पाणी ओसरण्याची वाट पाहत होते.
हळूहळू एक एक माणसं तिथं जाण्यास सुरुवात झाली, कारण की पाणी ओसरलं होतं. इकडे यायचं असेल तर ओहोटीची वेळ बघूनच या, म्हणजे तुम्हाला शिवलिंगाचं दर्शन लगेच होईल, नाहीतर मग वाट पाहावी लागते. हे बघा, इथे त्रिशूळ ठेवलेलं आहे आणि हे बघा आता एवढी लोक आलेली आहेत इथे दर्शनासाठी. या भाऊंनी इथे येऊन हा झेंडा लावला, त्रिशूळ लावला. त्यांनी खूप सारा प्रसाद आणलेला, खूप साहित्य आणलेले शिवलिंगाच्या दर्शनासाठी. हे बघा, shivling दिसण्यास सुरुवात झालेली आहे आणि मग त्याच्यावर जी वाळू वगैरे होते ते सर्वजण साफ करत होते. साधारण 5:30 वाजता आम्हाला, 3:30 वाजता आल्यानंतर 5:30 वाजता आम्हाला हे दर्शन घडलेलं आहे. अशा प्रकारे शिवलिंगाचे दही दुधाने आंघोळ घालण्यात आली. बघा, त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने आंघोळ घालण्यात आली.
सर्वांनी अगदी मनोभावे पूजा केली. पूजा केल्यानंतर आरती करण्यात आली. असेच नवनवीन video पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला like करा, comment करा, share करा, चॅनलला subscribe करा, तसेच बेल आयकॉनला click करा, म्हणजे असेच नवनवीन video तुम्हाला पाहता येतील. हसत रहा, आनंदी रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.